नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची सुरुवात आधी चपात्यानं चालू केले, कारण की आजचा दिवस खूप असं दगदगीचा आणि बिझी आहे का सांगते. तर आज भाऊ जाणार आहे वहिनीला आणण्यासाठी. तर जेव्हा आपण गावाला जातो त्यावेळेस चपाती वगैरे असते पदरात बरं का. तर चपाती ही पूर्वीपासून न्यायची पद्धत आहे. तर माझी आई नेहमी म्हणते रिकामं जायचं नाही काय नाही. आणि तसंच आपल्या जेवणाचं सुद्धा ना चपात्या बनवायचं चालू आहे. म्हटलं जे काय आपला राडा आहे ते एकदमच उरकावं आणि दोघी दोघी केल्यानंतर कधीही ना थोडं स्वयंपाक लवकरच होत असतो बरं का. तर इथं माझं चाललंय लाटणं आणि दीदी चाललंय इथं भाजणं. आणि आज आणि परत अक्कलकोटला वगैरे जाणार आहे दीदी आणि आई. तर दाजी वगैरे मुलं कोण कोण जातात मला काय माहिती नाही. आणि आपलं पोहे वगैरे करायचं, नाश्त्याची वगैरे तयारी चालू आहे इथं. सकाळचा नाश्ता दिला की थोडंसं बरं वाटतं आणि पोटाला आराम. आणि शेगडीवरती ना डाळ आपलं मुगाची डाळ शिजत ठेवले मस्तपैकी वरणासाठी. आणि तर ताईचं पण काय तर काय चालू आहे, भाज्या वगैरे करणं, प्रत्येकाचं काय तर काम काम चालू आहे बरं का. तर इकडे दीदी आहे का भाऊला आणि आपल्या दाजींना पोहेचा वगैरे नाश्ता द्यायचा आहे. आणि अण्णांना येता येत नाही, मग काय करावं लागतं, अण्णांना दुकानात जाऊन कोणतर नाश्ता द्यावा लागतं. तर सकाळ सकाळी माझी इथं चालले कपड्यांची तयारी. तर सई चालले आपली अण्णा नाश्ता द्यायला. पोळ्या फडकं व्यवस्थित धरा आणि गाड्या बघून जा. आईने तेवढेच किती छान रांगोळी काढले आपल्या दुकानच्या गेट समोर. तर मी आले दुकानात अण्णांना भेटण्यासाठी म्हणलं आता. तर चला, सगळी मुलं घरात नव्हती म्हणून म्हटलं दुकानात आहेत का, दुकानात शोधायला आले. मला वाटतं थोडीशी चुकामुक झाली असतील. इथले तर आपल्या दुकानाला यायला दोन तीन रस्ते आहेत. मी एका रस्त्याने, मुलं एका रस्त्याने, काय नाही ठीक आहे. तर अण्णांना भेटून पण जाते. आणि तिथं अण्णांचं चाललंय गिरेक देणं. आणि घरी पण दाजी वगैरे आले, दीदी, सगळ्यांचा चहा नाश्ता स्वयंपाक धुणं भांडी सगळं प्रॉपर असं आवरलंय. तर आज वहिनी सुद्धा येणार आहे, तर वहिनीला न्यायला सुद्धा भाऊ जाणार आहे. तर सकाळची आताश आहे ना, खूप काही टाइम झाला नाही, मला वाटतं साडेनऊ वाजले असते. तर दहा वाजता तो जाणार आहे, बोलला ठीक आहे. तर संध्याकाळी ना आपले तिन्ही जे भाचे आहेत आपल्या लाडक्या, तर सगळे आज येणार आहेत. आज खरी मस्ती आणि मजा असणार आहे बरं का. तर बघू किती वाजता जातोय त्यावेळेस बघायला येईल. आणि त्यांना काय करतात ते पण बघू दुकानात. किती आहेत मामा गावात आपल्या हो? कुठली यल्लामाईची यात्रा का इथलं का? काय खाल्लं? काळी मैना खाल्लं काय? हा, आपल्यात ना दररोज ना दारासमोर काळी मैना, गारेगार, कुल्फी सगळं येते आणि सगळं खावासं वाटतंय. आणि सकाळ सकाळी आपली जी बच्चे कंपनीची गँग आहे का, काळी मैना खाऊन आले. सगळं खाल्लंय का?
हा, फक्त ते दोघं नाही खाल्लं.
कोण खाल्लं नाही?
त्यांना आवडत नाही.
स्वयंसेवक नाही खाल्लंय?
नाही, त्यांचं त्यांचं दीदीने खाल्लं आणि
हा स्वयंश्लोकला फळच आवडत नाही जास्ती. हा, इथं दुकानात बसले निवांत मी. अण्णांना थोडं रेस्ट वरती ठेवले.
ओ द्या की.
ते सगळी गँग आले. ती ही गिरेक द्यायला लागले. ही तू का कॅशियर झाला? हा, तू गिरेक द्यायला आणि तू खाऊ गिरेक
गिऱ्हाईक द्यायला. नाही द्यायला पण लागलं.
खायला लागले का द्यायला लागला गिरेक का माहिती.
ओ, मला द्या काय
तर ह्यांचं आले की तर यात्रा आहे ना उद्या एक दिवस, तर सगळे पोरे आलेत, तर एकामेकांच्या घरी फिरायलेत. आणि तू तयार कुठे चालले? तर सगळी चिल्लर गँग इथं आले. ते काय करताय? तर अण्णा ना तिथं मागं दाजी बरोबर बोलत बसलेत. तर इथं ना बाई आपलं म्हणजे आपली दिदी, तर ही तयार झाले, तयार होऊन चालले मामाच्या गावाला माझ्या. तर मलाही चल म्हणतो ते, पण नकोय, कारण की मला हे ना म्हणजे माझ्या मामाचं गाव तुम्हाला पहिला कुठल्या सांगते, अक्कलकोट आहे. अक्कलकोटच्या पुढे बनसगोळ, तर बनसगोळला चालले बाई. आणि प्लस मला हे जायचं आहे गाणगापूर अक्कलकोट, म्हणलं डबल डबल प्रवास करण्यापेक्षा ह्यांची ह्यांची फॅमिली जाऊन येऊ दे. हा, आंबे बिंबे आण मामा शेतात जरा शूट बीट करून ये आपल्या दाखवायला सगळ्यांना.
हो अगं
हा, मामाचं गाव दाखव की.
अगं तू पण चल ना ग.
नको बाबा, लय प्रवास होता.
हा, असू दे की त्याला काय, असू दे, मुलांना घेऊन जाऊ.
पोरं मुलांना मुलांना साईला आमचे प्रवासच नको वाटतंय.
नाही नाही तू जा.
हा,
हा,
आपल्याला ना फिरायचं कमी होतंय, प्रवास जास्त होतोय.
<laughs> तर मामाच्या गावी चालले, बघू आता काय होतं काय नाही. आज सगळे बहिणी येणार आहे अजून, आज वहिनी पण येणार आहे.
वहिनी देखील येणार आहे.
आज काय खरं नाही. आताच किती झाले? चार पोरं झाले.
चार. किती रुपये?
चारीच्या चारी दुकान येतं येऊन कालवा अण्णांना त्रास द्यायला आले सगळेजण. म्हटलं आता अण्णांना मस्तपैकी झोपून द्यावं आणि मी बसले होते एक एक किरकिर काटा मागं आले ते.
एक रुपयाचं काय काय? अरे एक रुपयाचं काय?
का काळे महिना खात नाही ती परत?
हे मला सोनू खूप आवडत.
का ग परी आवडत नाही?
परी पण सोनू पण.
आवडते.
हो हो.
ती कितीला आहे?
तर तिथं अण्णांचं दाजीचं पाठीमागं रूम आहे ना, तिथं निवांत गप्पा चालू आहेत.
ती ती हा ती पाकिट ती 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 आव ती फुगा बसलं.
गिरेक नाही तर अण्णांना थोडंसं आराम, परत दिवसभर ना गवंडी येतात. आता सध्या आलेत वाटतं ना गवंडी.
हा ते कितीला आहे?
मी लवकर आले, मला वाटतं येऊन दुकानात तासभर झालं.
एक रुपया.
जेवढं मला शक्य आहे छोटं छोटं चॉकलेट,
मुलांचं
एक रुपयात कुरकुरे
बिस्किट, कुरकुरे
काय खाणं पिणं चालू आहे वाटतं.
द्या मला एवढ्या.
चालू आहे की कसं खाते. <laughs>
काय पाहिजे ते चाललंय इथं आता.
आणि विशेष म्हणजे माझं आणि दीदीच माझ्या एकदम लग्न झालंय बरं का. तर आमची अॅनिव्हर्सरी पण खूप लवकर येते. आणि एके दिवशी मला ना आमच्या लग्नाचे फोटो शेअर करायचे.
म्हटलं
आणि अरे बास की बास की,
गिऱ्हाईकांचं असतंय का मला?
गिऱ्हाईकाचं काय काम असतंय, खरं खरं गिऱ्हाईक आल्यासारखं आता. तर चला आता हे गिऱ्हाईक काय देणार मी आता. जेव्हा येईल तेव्हा मी दुकानात येते, जे घ्यायचं शक्य नाही ते घेत नाहीत फक्त. हा ए ग बसा, खाऊ दे खाऊ दे.
पूर्ण दुकान खायला तर.
आणि ह्यांचे दोघीच चाललंय इथं निवांत लाडा लाडी चाललंय. होय ग? आ लाडा लाडी.
होय होय.
स्वयं काय खाता तू? हे असं असतंय, सगळे एकत्र आले की असं असतंय, कोण कोणाचं ऐकत नाही. हा स्वयं राजा काय खायला?
हो
काल मम्मीने केले चिवडा.
मला ही आवड.
<laughs>
घरातलं केलेलं आवडत नाही, पण पॅकिंगचं खूप आवडतंय.
दुकानातलं दुकानातलं आवडते, दुकानातलं
पॅकिंग करून द्यायचं
हा, पॅकिंग केलं बाहेरचं साहित्य.
<laughs> सगळं आवडतंय. होय स्वयं. तर हे सगळेजण तयार होऊन ना माझ्या मामाच्या गावाला म्हणजे अक्कलकोटच्या पुढं बनसगोळ किती लांब आहे का ताई तिथनं अक्कलकोटच्या पुढं?
नाही मला रुमाल दे.
फक्त दहा किलोमीटर, म्हणजे सगळ्यात जवळ. तर आम्ही कॅन्सल झालं, मी आणि सई नाही जाणार. आणि इथं तयार झाले दीदी सकाळीच, हे दोघं जाणार.
परी तुझं आवडलं का?
आवरले परे परला होते म्हटलं डंगरी कम्फर्टेबल आहे आपलं उन्हात, काय सावरायला नको, काय करायला नको, काय नाही, सूट सुटीत.
छान दिसतंय.
होय परे, वॉच बीट सगळं मॅचिंग मॅचिंग झालंय.
होय.
<laughs> आणि सगळ्यांचे छान छान जेवण झाले. तर जेवायला काय काय होतं सांग बाई तूच.
मटकी, लोणचं, वरण भात, चपाती, शिकरण, जिलेबी, जिलेबी, चिवडा, भरपूर असे पदार्थ होते.
शिकरण दुधाचं, दूध केळी तूप साखर, तर सगळ्यांच, हा जिलेबी, शेव चिवडा, असं बरंच असं बरंच काय काय पदार्थ होते. सगळ्यांची जेवण झाले. विशेष म्हणजे ह्या माझ्या अक्काने शिवलेली बॅग किती सुंदर असं शिवले बघा अक्काने, धरगबाई हातात किती सुंदर शिवले बघा.
चिवडा तर घेऊन माझ्या
घरात असे बरेच पिशव्या आले गावात पण खूप आहेत, ते मी दाखवते. ते वेगळे डिझाईन्स आहेत. हे असं वाटते विकतच आणले वाटते की नाही का? छान आहे. एक पाण्याची बॉटल, डब्बा आपला कुठेतरी पिकनिक पिकनिक करायला. ओके, गडी मोडली.
आई, रुमाल.
ओ रुमाल माझ्या बॅगेत आहे, परी घेऊन जा. पर्स इथं पडद्याच्या मागे आहे बघा.
नाहीये तिथे, नाहीये.
परीच <laughs> रुमाल सुद्धा मॅचिंग मॅचिंग. <laughs> ताईचं काय चाललंय बघू. तर आई इथं माहेरला चिवडा घेऊन चालली आपलं. हा कसं वाटतंय, उन्हा सुट्टीला चालली का असं चालली?
पुन्हा सुट्टीला
<laughs> जा
जाते माझ्या माहेरला, जा जा म्हणाली बाया.
जावा जावा. <laughs> आम्हाला इथं ठेवून तू माहेरला चालली.
हम्म. चला. हे गलास की प्यायला
ए ताई परी जेवली नाही बरं का, तिथे गेल्यावर जेव परी माझ्या मामाच्या गावाला गेल्यावर. ए जेवण कर. श्लोक पण जेवला नाही, श्लोक पण जेवला नाही.
जेवण जेवण नाही.
राजे
मग सोनूची मम्मी येणार आहे का म्हटलं देवा स्वामी समर्थाला.
नाही नाही, जाऊन या जाऊन या, परवा परवा दिवशी जाऊन याच, परवा दिवशी. चला गणपती बाप्पा
मोरया. न जाणारी म्हणायला लागली.
न जाणारी बाळा. ए गणपती बाप्पा चला.
मोरया.
ए श्लोक आणि परी जेवले नाहीत बर का. चला जाऊन या निवांत सावकाशा. चला बाय, Tata.
Bye bye
तर ही चालली अक्कलकोटला.
bye bye.
तू काय तू काय एन्जॉय करायलास का? का बरं असा आनंद व्यक्त केलास? आता मामी येते चार वाजता.
हा.
तर हे आपल्या वरच्या सडीचं बरं का. तर असे ह्यालाच मला वाटतं पायऱ्या वगैरे बनवत असते असं. आणि थोडं सामान तिकडं पाठीमागे पडले आणि ह्या बाजूचं आज आपलं चालू आहे गिलाव करणं. तर इकडं चालू आहे गिलाव करणं. तर ह्यांचं चालू दे. आपल्या गाड्या वगैरे बाजूला काढले, घाण वगैरे पडते म्हणून.
संध्याकाळचे ना चार वाजत आले आणि मी पण अशी फ्रेश झाले. तर आज थोडीशी लवकरच फ्रेश झाले बरं का. तर वहिनी पण येणार आहे आणि वहिनीसाठी आपल्या भरलेला तांब्या आणि भाकरीचा तुकडा असं तयारी करून ठेव. दरवेळेस आम्ही आलो की वहिनी ओवाळतात, ह्यावेळेस वहिनी आणि मुलं आले की मी ओवाळणार आहे, कारण की घरात ताई पण नाही आहे. तुम्हाला तर माहिती आहे सगळे गँग अक्कलकोटला गेलेत, मी आणि सई दोघीच आहे. मस्तपैकी सईनं भेळ केलेली, भेळ एक नंबर जमते सईला. टी व्ही बघत भेळ वगैरे खाऊन थोडंसं आराम वगैरे केला. त्याच्यानंतर पूर्ण घर क्लीन केलं, बांधकामामुळं घाण होतं. आणि चला म्हटलं आता कधी पण येऊ शकते ते, साडेचार पाच वाजता तर येतो म्हटलं भाऊ, त्यामुळे मी त्याला फोन वगैरे काही केलं नाही. म्हटलं आता आपली आपली तयारी करावं. चला हॉलमध्ये आपलं भरलेला तांब्या आणि भाकरीचा तुकडा पण ठेवणार आहे. आणि सकाळी जे आता आई आणि दीदी वगैरे गेले होते आपलं बनसगोळा म्हणजे अक्कलकोटला, ते सुद्धा आणखीन आलेले नाही. तर कमेंट आलेली आहे की आपल्या दुकानामध्ये जे कपाट आहे आणि एक बेड आहे तर अण्णा वेगळ्या राहतात का, असं काही जणांना वाटलं. तुम्हाला आता सांगते, तुमच्या शंकेचं निरसन करते. जे बेड आहे का ते जुनंवाला बेड आहे. आता आपलं घर कसं पॅक झालेलं आहे, तर बेडरूममध्ये एक बेड आहे आणि इथं भाऊचा ऑलरेडी एक बेड आहे. आणि तिथं अण्णांना ना दुपारी तुम्हाला तर माहिती आहे अण्णा थोडा वेळ आणि ताई थोडा वेळ दुकानात बसतात. म्हणजे अण्णा दुकानातून जेव्हा म्हणजे कंटाळा येतो तेव्हा ताई जाते दुकानात, त्यावेळेस अण्णा रेस्ट करतात. झोपायला काही नको का साधन, तर अण्णा रेस्ट करतात. अण्णांचं झालं रेस्ट तर अण्णा थोड्या वेळ दुकानात बसून ताई रेस्ट करते. आणि आम्ही आलो गेलो तर तिथं दंगा मस्ती चालू असते, त्यामुळं बेड हे पाहिजेच. आणि कपाटाचं जर बोललो तर घरात ना प्रत्येक ठिकाणी कपाट कपाट झालेत. आणि जे आपले आहेराचे जे एक्स्ट्राचे साड्या वगैरे असतात, लोकांना आपलं आहेर वगैरे करायचं, त्या कपाटात आहेर वगैरे आणि जे आपलं एक्स्ट्राचे फोटो अल्बम वगैरे आहे का ते वगैरे असतं बरं का. मग त्यामुळे ते कपाट तिथं आहे. आणि कपाट पण ताईच्या लग्नातलं आहे, ते खूप जुनं आहे. आणि तुम्हाला दाखवते घरातलं कपाट. हे जे कपाट आहे ना ऑलरेडी वहिनीचं भाऊचं वगैरे आहे, तर ह्या कप्प्यात वहिनीचे कपडे असतात, म्हणजे आपल्या साड्या. ह्या कप्प्यामध्ये आपले भाऊचे वगैरे कपडे असतात. तर हे दोघांना बसवतो, जसं की मुलांचे पण कपडे असतात ह्याच्यामध्ये. आणि इथे एक बेडरूममध्ये ना कपाट आहे, तर ह्या कपाटात ताईचे आपले साड्या वगैरे असतात. आणि असं आहे बरं का ताईचं आणि अण्णाचे कपडे असतात इस्त्रीचे. थोडंसं खालीवर झाले तर आम्हीच आले आल्या खालीवर वगैरे केले, जसं की इथं थोडे सईपरीचे कपडे ठेवले, अतिक्रमण केले, खाली खाली पण सईपरीचे असेच कपडे ठेवले, तर कोंबा कोंबी झाले गर्दीमुळं. तर हे एक कपाट आहे, तर जास्तीचं गर्दी नको त्यामुळं ना ते कपाट तिथं ठेवले. आणि हे जे जुन्या पद्धतीचं खाट आहे, जेव्हा सईच्या डिलेवरीज मी आले होते ना त्यावेळेस, तर बेडपेक्षा खाटावरती अगदी कम्फर्टेबल वाटत असतं बरं का आपलं डिलेवरीचं, तेव्हा हे खाट आणलेलं आहे. आणि ऑलरेडी एवढे बेड्स खाट असताना घरात कशाला ठेवायचं. आणि हे आमच्या बॅगा आहेत. <laughs> आणि सकाळ संध्याकाळी अण्णा जेवायला येतात, आळीपाळीनं येणं जाणं असतं आणि दुकान थोडंसं लांब आहे, तिथं रात्री कोणतरी थांबावं लागतं एवढं मात्र आहे. कारण की आपलं भरपूर असं भांडवल असतं आणि विशेष म्हणजे आपलं दुकान हायवेवरती आहे बरं का, त्यामुळं रिस्कीच आहे. असं काही नाही की वेगळं राहतात ह्या राहतात, तसं काही नाही. आधी आपलं दुकान आपल्या इथं पाठीमागं होतं, तर ती रूम आता बंदिस्त आहे थोडंसं, का सांगते तर तिथं भरपूर आपलं जे वरचं आपलं पाण्याचं सोलार आणि जे काही एक्स्ट्राचं साहित्य होतं, आता आपलं बांधकाम चालू आहे सगळं त्या दुकानच्या रूममध्ये, म्हणजे जुन्या दुकानच्या रूममध्ये जिथं आपलं ना देवघर असतं तिथंच फ्रीज वगैरे ठेवले. जे एक्स्ट्राचं सामान आहे सध्या आपलं काम होईपर्यंत एक स्टोर रूमसारखी झाली आहे ती रूम. त्या रूमची पण ना बरंच असं काही काही काम करायचं आहे. जसं की बघा तुम्हाला सांगते, दुकान होतं म्हटल्यानंतर सेटर तर असायलाच पाहिजे. दुकानचा आपलं मेन दरवाजा, ते सेटर वगैरे काढून तिथं दरवाजा वगैरे बसवायचा, असं बरंच काय काय प्लॅन आहे. तुम्हाला आवाज येत असेल वरती तर ड्रिल मशीनचा आहे. तर आपलं सीडीचं जे सामान आणलं होतं ना सकाळी, तर ते सीडी लावणं चालू आहे बरं का. अण्णा पण आपले दुकान लावून आता आलेत, कारण की आज दुकानात बसायला आळीपाळीनं कोणच नाही. जर अण्णा इकडे आले तर ताई किंवा भाऊ जातो, तर भाऊ पण गेला वहिनीला आणायला, ताई तिकडे गेले अक्कलकोटला, अण्णा दुकान लावून इथे आलेत, कारण की कामगार गवंडीचं पण काम चालू आहे आणि आपलं फॅब्रिकेशनचं पण काम चालू आहे, जसं की सीडी वगैरे आपलं लावायचं काम चालू आहे. हॉलमध्येच आणून ठेवते आपलं भाकर तुकडा, म्हणजे वहिनी आलं की मला सोपं पडेल, फक्त आलेलाच थोडं कळायला पाहिजे मला मी, कारण की बाय फोन वगैरे काही केलं नाही तर आणखीन तर काही दिसत नाही. इथं सईचं चाललंय निवांत टीव्ही बघणं. करमाल नाही का एकटीला? करमताय? चहा ठेवू का आपल्या दोघीला? चला. बरोबर साडेचार वाजता ना भाऊ वहिनीला घेऊन आलाय आणि आपल्या दुकानच्या समोर गाडीला पार्किंगची जागा आहे बरं का चांगली, तर तिथेच गाडी लावून मग इकडे घरी यावं लागतं. आणि जास्तीचं काय अंतर नाही, फक्त ह्या जो रोड आहे का इतकंच क्रॉस करायचं बस, इतकं काही नाही. तर अक्षरा आपली आली आहे, तर सगळे बच्चे कंपनी येऊ लागलेत हळूहळू. कधी एकदा येऊ आणि आत्याला भेटू असं झालं. अक्षू काळी होऊन आले रे, काळी होऊन आले रे. ते बारकं कुठे बारकं? मम्मा कलाय उतर थांब थांब आपण भाकरी वाट. ते बारकं यायला कुठे आले रे? डबा आपण भाकरी वाट. कसं वाट
लय झालाय पाणी.
काय म्हणलं असं?
या कुठे असणार का?
दुकान खोलीत आहे.
हे यात तुमच्या
आंबे आले. हा अजून नाही गबाळ भाऊ आता ना. तर इथं अण्णांची चालले कॉपी. अक्षू पडशील. आणि श्रद्धू आले आले चहा दूध पिती, चहा दूध. आणि जे जे पिकलेले आंबे आहेत ना वहिनीच्या माहेरातले एक नंबर पिकलेले आंबे, तर असं वरती ठेवले, जे कच्चे आहेत ते आता बाजूला ठेवायचे. वहिनी आले आले आपलं किचन वरती ताबा. तर सगळ्यांसाठी चहा कॉफी.
तर तुला ताप पाहिजे श्रद्धा?
श्रद्धू.
आणि.
ही बघा अक्षू लाडाने चालू केले. अक्षू, ए अक्षू, इकडे बघ अक्षू, बघू मामाच्या गावाला जाऊन कसं वाटलं तुला?
ताली. चांगलं.
चांगलं वाटलं. कट कुठं करले तू? कट कुठं करून तिथे केलं इथे केलं वहिनी?
इथंच केलेलं आहे.
इथंच केलता?
जाताना.
अगं बाय बाय बाय, किती छोटे छोटे कट केलंय. स्वराचं आहे चांगलं. स्वराचं पण शाळा चालू व्हायच्या अगोदर करायचं. सई परीचं पण केसाला थोडस हे द्यायचंय, सेप द्यायचंय सेप. खराब होऊन आलंय मामाच्या गावाला जाऊन. हा आंबे आंबे खाऊन आले आंबे? किती आंबे खाल्ले मामाच्या गावाला जाऊन?
मी तनंबे.
दोनच आंबे खाल्ले. आमच्या अक्षूला म्हणायचं भरपूर आंबे खरं दोनच आंबे खाल्ले म्हणायचंय. हे तर डुम्मा बोलतच नाही, हे आपल्याच राज्यात असतंय. बघू बघू बघू, लाजा लागले
आम्ही जाणार आहे बघा आज. आज आम्ही जाणार आहे.
लाजा लागले लाजा लागले.
ए तसं करू नये वहिनी.
आंबे गोड आहेत वहिनी, खरं मस्त आहेत आंबे, एक नंबर.
हा आंबे एक नंबर. आता ते दाबाने असं झालंय ती पण एकदम घट्ट असं खोबऱ्यासारखे छान आहे.
हा हे ना एक नंबर घरचे, ते घरचेच आंबे हो, मस्त आहे ते. वहिनीचे ना किती झाड आहेत हो? आमराईच आहे भरपूर. माहेरात ना सगळी फळं, मला वाटतं फणसासकट सगळी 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 फळं आहेत. आणले फणस, व्हेरी गुड. तर चला श्रद्धेच्या अक्षीच्या मामाच्या गावातलं फणस खायचं. पिकलेलं कच्चं आहे?
पिकलेलं आहे.
Very good. तर वहिनीने ना आंबे आणि फणस तर आणलेच आणले, बाकीचे आंबे तिकडे आतमध्ये दाखवते. सई ढेंटड्या <laughs> सईचा आवडीचा मुरंबा. तुम्हाला मी मध्ये बोललेलं ना जेव्हा माझे ताई आले होते त्यावेळेस, हे गोड आंबे म्हणून गोड वास येतो ह्या मुरंब्याचा, अगदी गोड वास येतो. आमच्या ताईने आणलं ना म्हणा वहिनी, कैरी जर लय आंबट होती.
हा
गुळंबा केलतो आम्ही, गुळंबा म्हणजे गुळाचा मुरंबा केलतो, पण मुलं आवडीने लय खाल्ले.
मग आंबे गोड असल्यावर छान. हा
आता हे एवढं चांगला कच्चा आंब तर सईचा आवडीचा आहे, आवडते की नाही?
होय.
आणि अजून काय आणलंय ग मामी ना?
ती लोणच्याच लई
मामी हे
नाही नाही,
आंबट होता.
काय मिक्सरचं भांड नवीन आणलंय.
भांड नवीन आणलंय मी ते.
आणि अजून काय आणलंय वहिनीनं?
खेळणी, आंबे ते सगळं तिकडे. चहा, हा चहा तिथला मला आवडला म्हणून ते सुनीलला आणून दिलाय.
हे येताना आ अरे बापरे, बाहेरचा चहा आवडलाय म्हणून इलायची चहा. काय चहा प्रेमी बी नाही तुम्ही.
हा चहा प्रेमी आहे की, पण ते छान आहे, खूप छान चहा आहे.
आ?
आता करणार होते पण मग गडबड होती म्हणून आता हेच काढूया.
मग आता नंतर नाही तर चहा करा. तर वहिनीला माहेरातला चहा आवडला होता म्हणून त्यांच्या भावाकडनं चहा पत्तीचा पुडा आणून घेतलाय.
त्याने आणूनच दिला, छान आहे म्हणल्यावर आणूनच दिला त्यानं.
आ? आ? अहो वहिनी या कॅमेरा समोर किती दिवस झाले तुम्ही कॅमेरा समोर नाहीये माहितीये का?
नाही असं
वहिनीला म्हटलं आपले सगळे अक्कलकोटचे जे गँग गेलेले आहेत ना ते येईपर्यंत पटपट चपात्या करूया बोलले, म्हणजे भाजी तर परत बघायला येईल.
शेवग्याच्या शेंगा ती त्या ठिक्यात आहेत.
शेवग्या शेंगा का?
किती दिवसांनी खायला भेटेल.
आणि आणि वहिनीच्या झाडाचे छानपैकी लिंबू लिंबू संपले होते आपल्या फ्रीज मधले, अक्कानं दिलेले लिंबू आजपर्यंत गेले. अण्णा आंबे आणायला गेलते
मी बी ह्यांच्याजवळ दिलते मध्ये थोडी.
मग ते लिंबू संपले. आम्ही आल्यापासून सारखं नॉनव्हेज हे ते चिंचा असायचे फेवरेट.
लागते. चांगले गोळा करून झाडाकडचं.
मामीने चिंचा सुद्धा आणले. आणि आपली शिदोरी नेहमी ताई सांगते गावाला जाताना येताना रिकामी यायचं नसतं, तर असे चपात्या बनवून आणत असतात. आणि मला भिजलेली चपाती भरपूर अशी आवडते, त्यातली भिजलेली चपाती मी खाणार. खास करून आता सही आहे संपत्या. आणि मस्त काटेरी वांगी आणले वहिनीनं, जसं की भरताची पण आहेत. आणि एकच झाडाला एवढं आहे ते.
एकच झाड आहे पण भरपूर लागते. तिला पण एवढी दिली.
मग ते बियाला वांगा आणायचे वहिनी, पिवळं पिवळं होते का?
नाही आणले. होते की होते की.
अहो मग मला सांगायचं नाही, मी पावसाळ्यात आता वाळवले असते की. असे काट्यारे मस्त देशी वांगे एक नंबर. माझा आवडता विषय आहे जर मी
तिला पण सगळं दिलं मी. मीच काढून आणले सगळं झाडाचं पण तिला दिलं.
मग पिवळे वांगे आणायचे का नाही?
तर तेवढं लक्षात आणलंय मी.
आणि जे बाकीचं वहिनीचं माहेरचं जे आहे का, जे आपुलकीनं आणलेलं, ते आता नंतर दाखवते, कारण की आधी आम्ही चपात्या बनवून घेणार. आणि मला सगळ्यात जास्त जर आवडलं तर हे वांगे आवडले. सईला आता सई हे संपवते बघा वहिनी.
मामी, वांग्याची भाजी आज
हा बोला की ताई. हा, आज वांग्याची भाजी करणार.
आज मामीनं ना ताजं ताजं आणलेली वांग्याची मस्तपैकी सुकी करणार आहे का रस्सा करणार आहे वहिनी?
रस्सा रस्सा करणार.
रस्सा करणार आहेत. आणि
भरलेलं करा ना.
भरलेलं करू द्या.
हा.
मग रस्सा
नाही राहू दे, आता रस्स्यासाठी तयार केले सोनू, उद्या करू भरलेलं.
हम्म.
उद्या करूया.
आणि मस्तपैकी म्हणलं सगळ्या मिळून एकत्र छान काम करूया. वहिनी पण माझी अशी भरपूर दमले आणि एकामेकाला समजून काम करायचं.
नाही.
तर आधी ना भाकरी करतोय. विशेष म्हणजे जे आले का थापायला येत नाही तर इथं बघा तुम्हाला दाखवते. तर वहिनीसारखं आईसारखं मला हे अगदी पातळ भाकरी अशी जमले तर मस्तपैकी. आणि एकावर एक न टाकता थोडीशी मी पसरून टाकले, म्हणजे माझ्या भाषेत तर बोललं लिती लितीच ना वहिनी, म्हणजे असं चिटकून चिटकून राहत नाही.
हम्म.
आई, असं का आता इथं आल्यावर इतकी छान पातळ?
हो मग मी हिथं आले की घेतल्यासारखी होते.
<laughs> आई की आई आई की तू इथं आली की तू हिथं सूट होण्यासारखी होतेस, तिथं गेली तिथं सूट होतेस.
आमच्यासारखी होते का? मी आता इथं पवार आहे. हम्म तिथं सईकडे मिक्स व्हायचं असते का नाही वहिनी?
हिथं पवार तिथं बाबर.
गेल्यावर मम्मीला असले येत नाही आता.
हा मग ते असं आहे, जिथं जाईल तिथं माणसाने कसं जिथलं तिथलं जर व्यवस्थित जर असं म्हणजे काय मिक्स होऊन लागलं ना वहिनी, काही सुद्धा होत नाही, करमते, छान वाटते.
हा.
हा मस्तपैकी पातळ भाकरी.
हम्म.
तुझी पण ट्रान्सपरंट झाली बघ.
अजून काय हा आता झाली पातळ भाकरी छान. तर चला तर पटापटा आणखीन आम्हाला एक सात आठ चपात्या वगैरे करायचे. आणि भाज्या तर वहिनीच करणार, कारण की वहिनीच्या हातच्या भाज्या आम्हाला एक चांगलं एक नंबर. वहिनी माझी सुगरण आहे, या सगळ्या कधीतरी वहिनीच्या हातचं खायला. श्रद्धू नको, श्रद्धूला जिलेबी दिली होती आत्या, नको आ का नको? पोट भरला?
मी झोपायची.
ऍक्टिंग करत होती.
हा
मी ते म्हणून झोपले, खरं झोपले.
<laughs> डुम्मी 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 पळते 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 पळते. तर इथं आमच्या दोघींचा स्वयंपाक झाला, लागलोच तव्यावरती. आपली आलेगाव स्टाईल छान अशी तांदळाची भाजी शिजत घातली आपल्या तव्यामध्ये. आता ही मात्र भाजी वहिनी करणार आहेत. तर छान अशी वहिनीने तयार केली मस्त खूप दिवसांनी. हम्म वहिनीच्या हातचं वांग खायला मिळणार आहे. आणि एक तर आपलं शेतातलं ताजं वांग आहे. तर छान अशी काल केलेली पुदिना, आलं, लसूण, खोबरं सगळं असं पेस्ट केलेलं मस्त.
जर लेवल करतो ग्राइंडर से करता है देख बरं है वो क्रॉस करता.
मला वाटलं हे उचलून वर कसं आणते ती, वाटलं हे <laughs> इथलं इथं तयार करते ते एक बार आहे. घरात आंबेच आंबे. तुम्हाला जे रूम बनले होते ते ही रूम बर का. तर केशर आंबा आणि बदामी आंबा, बापरे.
केशरचे थोडेच लागलेत, एक तीस चाळीस झाडाला, पण एक अर्धा किलोचा पाव.
हो एक आंबा मला वाटतं हे पाव किलो अर्धा किलोचा आंबा आहे. हे तर अर्धा किलोचा आंबा आहे, तर ह्याला पिकायला उशीर लागतील जरा. घरात परत आंबेच आंबे. आ किती उशीर केला ग, रात्रीचे साडेआठ वाजले. या चला, दमले ही सगळी.
ते काढावं.
तर पोरी असे लावून खेळायला लागले त्या. तर आई आली आईच्या माहेरून, वहिनी आली वहिनीच्या माहेरात ना पाटीत आंबे टाकून बाकीचे पिकवायला घातले. तुझ्या आता माझ्या आईच्या माहेरातले आंबे तू परत ते टाक बाई, तिथे भरले गच्च आंबे.
पाहिजे. दहा तेवढं पाहिजे.
काय करावं ग बाई.
माझी मड्डा कुठं?
आत्या आत्या काय बाई माहेरचं कौतुक. अगं बाई तू माहेरातलं सांडगं आणलीस काय?
हम्म.
बघा आई माझ्या माहेरातनं सांडगं आणली, घरची तुरीची डाळ आणली. अहो बहिणी ही बी आंबे चांगली, तुमचे आंबे आहेत बघा का नाही, मस्त. आज आंबेच आंबे ती घरात.
पिशवी बारकी नेलते का नाही?
<laughs> मग ठेका घेऊन यायचं नाही का मामीकडनं?
अरे तिचं एवढं मोठे पिशवी लहान आहे म्हणून.
नाही आंबे एक नंबर आहे ती बरं का. अहो वहिनीच पण इथं पाटी भरले, खाऊन खाऊन ठेवलं मस्त. काय हरभर दिले छान. कसं वाटलं ताई सुट्टीला एक दिवशी उन्हाळ्या सुट्टीला जाऊन तुला
छान वाटलं माझं माहेरचं मला.
छान वाटलं? एक दिवशी सुट्टी आहे ताईची. ताई पाया पडायला त्या वहिनी. एक दिवशी उन्हाळा सुट्टी करून आली.
एक दिवशी असं.
आज माझी आई किती खुश आहे बरं का. कितीही जरी वय झालं ते माहेर ते माहेरच असतं बरं का. तर असा दिवसभराचा रुटीन होता, कसा वाटला नक्की सांगा. बाय.